मारले रे ब्लेड, काय झालं बेटा?
त्या विशालनं मला मारलं होतं ब्लेड.
ब्लेड मारलं. कारण काऊन मारलं?
त्यानं.
काऊन मारलं?
ते बाबासाहेबांचे शपथ घालत होते.
कारण म्हणून मारलं. तुझं नाव काय?
यश.
पूर्ण नाव?
यश किशोर कोकाटे.
कोकाटे. तू काय मारला रे बेटा? काय ब्लेड मारलं?
ते शपथ घ्यायचं होतं सर.
कोणाची शपथ घ्यायची होती?
बाबासाहेबांची.
बर, मग?
जेव्हा आम्हाला मारायला लागलो.
ब्लेड मारले हातावर.
ते गणित विज्ञानसाठी जठार सर म्हणून ठेवले घेतले होते. ते 8 वर्षापासून आमच्या शाळेतून गायब आहेत. ते प्रशासन जे लोक आहेत त्यांचे पगार निघावेत म्हणून त्या सरांना तिथं ठेवणे गेलेत. पण आमच्या लेकरांचं इथं मिडलच्या लेकरांचं नुकसान होऊ राहिलं, त्याचं काय? यांना गणितसुद्धा येत नाही, शाळेचं नावसुद्धा येत नाही. जठार सरांमुळं आमच्या शाळेचे खूप नुकसान आहे. इथं आम्हाला परमनंट सर पाहिजे. त्यांना जर वाटत असेल की जठार सर आम्हाला ऑफिसमध्ये लागेल तर त्यांना ठेवून घ्यायचं, आमचा काही तसं काही प्रॉब्लेम नाही. पण आम्हाला इथं परमनंट लागेल इथं सर.
रुपाली मंगेश खंडारे, मी व्यवस्थापन समितीची सदस्य आहे. पण 8 वर्ष झाले इथं गणित विज्ञानला शिक्षकच नाही, तर आमच्या मुलांचं काय येईल? कारण त्यांना गणित विज्ञान काही माहीतच नाही. आतापर्यंत त्यांचे अभ्यासक्रम पूर्ण अपूर्ण आहे. आता एक्झाम आली तोंडावर, आता त्यांनी काय करायचं?
व्यवस्थापन समितीचा मी अध्यक्ष आहे. सर, इथं शाळेमध्ये खूप गैरवातावरण असं होऊ राहिलं की मुलांना शिक्षण बी नाही आहे, काहीच नाही आहे. आतापर्यंत आम्ही यांच्या खूप काम म्हणजे जवळपास 5 कंप्लीट केल्यात, तर 5 कंप्लीटतून प्रतिउत्तर याचं काहीच नाही आलं आमचं. UO BO COपर्यंत आम्ही यांच्या कंप्लीट केल्यात. यांच्या हे ते म्हणतात की तुमच्या लेवलवर तुम्ही करा, काय करायचं तर, असे आम्हाला प्रतिउत्तर देऊ राहिले.
आज तुम्ही शाळा बंद आंदोलन केलं, नेमकी काय मागणी होती, काय प्रकार घडला?
मागणी हीच होती की बा जे आमच्या मागण्या आहेत, जे समजा आर्य जे युसुफ जे आहे त्यांना खुलेआम आम्हाला धमकी दिली की बा तुमचे माझ्या जीवाला जर काय झालं तर समिती जिम्मेदार राहील, कमिटी जिम्मेदार राहील, मुख्याध्यापक जिम्मेदार राहतील आणि साळोकण टेकाळे हे पुरावा राहतील शिक्षक म्हणून, अशी धमकी मारून हे चालले गेले.
आज काय केलं तुम्ही?
आज शाळा बंद आम्ही आंदोलन केलं.
काय प्रकार घडला होता नेमका, शाळा बंद करण्याचा तुम्हाला निर्णय करावा लागला?
त्यांना आम्ही वारंवार हे समजा हे अर्ज द्यायचे, तक्रार अर्ज करून बी तिच्यावर काहीच ॲक्शन झाली नाही आहे, त्याच्यामुळं आम्ही आंदोलन केलं.